नुसतं खाण्यासाठी नेण्यासाठी तू नवरा सोडायला निघालीस.
नुसतं खाण्यासाठी नेण्यासाठी नवरा सोडायला मी काही येडी नाही आहे, त्याला बी काही कारण आहे.
अजून काय कारण आहे बरं?
इकडं सांगू का मग कारण सांगू ना आजी, सांगू का कारण? बर बर. मोडकेची घरे तुटकेची छप्पर, मोडकेची घरे तुटकेची छप्पर.
अगं मग त्याच्यासाठी पेपर वाचावा, बातम्या ऐकाव्या. आपल्या राज्यानं महाराष्ट्र शासनाने काय सांगितलंय? येत्या काही वर्षामध्ये बेघरांना घरी मिळते.
बर.
ते नाही का झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना, रमाई योजना, लवास योजना.
गपाय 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 गप. काय लावलं या ना योजना ती योजना, योजना ती योजना करत महाराज आमच्या गावातल्या गरम सेवकनं सांगितलं होतं असं.
कुणी?
गरम सेवक.
अगं त्याला गरम सेवक नाही म्हणत, त्याला ग्रामसेवक म्हणतात.
त्याच ऐकून गेले होते बाया. मग पंचायत समितीत.
कुठं? अगं त्याला पंचायत समिती नाही म्हणत, त्याला पंचायत समिती म्हणतात.
तेच मग ते.
बरं काय म्हणला तिथला अधिकारी?
तो ऑफिसर मानला तुमचं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
किंवा तुला दलिंदर कस काय म्हणन?
मानला देव म्हणे.
अगं तू बी प्यायले.
महाराज जरा तोंड सांभाळून बोला ना. मी नाही पित, मा नवरा पितोय.
अगं तुझा गैरसमज होतो, मी पिण्याबद्दल नाही बोलत.
यो काय म्हणला नाना आता तुम्ही बी प्यायले.
अगं बीपीएल म्हणजे तू एसी देती.
तुम्ही सांगा मंडळी, झोपडपट्टीत येशी राहती का? राहती की येशी? यो म्हणतो येशी देती, माई येशीच्या बाहेर राहते झोपडपट्टी, तिथं कुठे येशी न पिशी?
अगं एसी म्हणजे तू एसटी देती.
एसटीत मी नाही येते एसटीत, मला ते वाण ठेवा त्या. मी टमटम मध्ये येते, टमटम मध्ये.
किती आडण राहिली ग तुला? एसटी का आणा, बीपीएल का आणा, एसी का आणा, किती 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 आडण राहिली?
महाराज जरा तोंड सांभाळून बोला. सांगाव याला. पा बाया मला अडाणी म्हणतोय यो. सात आठ लेकराची माय आहे मी, मला अडाणी म्हणतोय यो.
म्हणजे माणसाला जास्त लेकर झाले म्हणून माणूस शान होतो का?
मग
मग तसं तर गावातल्या गल्लीतल्या कुत्रीला दरवर्षी रंग बदलून सात आठ पिल्ल होते. मग तिला काय बचत गटात चेअरमॅन करते काय? अगं लेकर व्हायला अक्कल नाही लागत. झालेल्या लेकराचं संगोपन कसं करायचं, त्याला काय बनवायचं, काय घडवायचं, त्यासाठी शिक्षणाची गरज आहे.
हा आता आमच्या आई बापानं आम्हाला शिकवलंच नाही ना.
मग आता शिकाव.
आता शिकव, आता कधी शिकव बरं?
मग ते नाही का वस्ती शाळा, वीटभट्टी शाळा, नाही तुमच्या सारख्यांनी तर रात्रीच्या शाळेला जाऊ.
रात्री शाळा तुम्ही सांगा लासुरे पाटील, सकाळी उठायचं, रोजाला जायचं, सायंकाळला परत घरी यायचं.
मग
यो म्हणतो रात्री शाळेत जाऊ, मग नाही जावं कधी?
बाईचा लय जोर दिसतोय निजायवर. अगं ती शाळा फक्त एकच घंटा असते.
एकच घंटा?
वय
म्हणजे एक घंटा गेल्यावर मला लिहिता वाचता येईल होय.
मग ते नाही का त्या पाहिजे दिसते ते बुटरने टाबरे पोर ते असे एवढे एवढे ते पाय बरं किती फाडा फाडा इंग्रजी बोलते.
हा तुम्ही म्हणले म्हणून माझ्या लक्षात आलं बरं का. परवा दिवशी बिडावरून माई बहीण आली ती. कुठून कुठून आली? बिडेवडीत नव्हती आली, बिडावरून आली ती. बरं जाऊ द्या जाऊ द्या ते पुढं. तिचा तो लहान पिंट्या घरात हिंडत फिरत म्हणायचा, आईला मम्मी बाबाला पापा, आईला मम्मी बाबाला पापा. मायकडे यायचा आणि मला म्हणायचा आमटी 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 रुपये दे, आमटी रुपये दे, आमटी रुपये दे. नुसता सारखा आमटीच म्हणायचा.
अगं ते तुला आमटी नसन म्हणत, ते तुला आंटी म्हणत अस.
असंच काहीतरी बरं का.
बरं तुला आंटी मानला तुझ्या नवऱ्याला.
आंटीना
बरं जाऊ दे विनोदाचा भाग सोड, मी तुला अनुसूचित जाती जमातीबद्दल सांगत होतो. तू दारिद्र्य रेषेखाली येती.
सरळ सरळ दलिंदर म्हणा ना मग. आमच्या दा असं अख्ख्या गावचे सगळे दलिंदरचे.
कोण बरं?
गडीवरचे आबा, ट्रॅक्टरवरचे जीवा, हे लोणीचे गोंजाळ, पळते चाळीस गावचे देशमुख भाऊ, सगळे दलिंदरचे.
अगं मग ते तुझ्या गावातले ते गडीवरचे आबा, ट्रॅक्टरवरचे जिजा, हे लोणी बुद्रुकचे, हे गुंजाळ, हे चाळीस गावचे देशमुख, हे जर दलिंदर आहे तर सगळे वाटणं त्यांनाच जाईन, तुला तुला काय येईन? म्हणून म्हणतो हाय त्या घरातच राय.
त्या घरात पण राहिले असते ना.
मग बिघडलं कुठं?
त्या देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
अगं संसार दुःख मुळा चहूकडे इंगाळा, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. अगं संसार म्हणलं की भांड्याला भांड लागणारच, कमी जास्त होणारच. म्हणून श्री पुरुषाचे कचित्ते तेथे लक्ष्मी नांदे नवनीत, श्री पुरुषाचा विळा भोपळा तेथे लक्ष्मी करी कंटाळा. म्हणून म्हणतो हाय त्या घरातच राय.
भाऊ तुम्ही जे म्हणले ना मला समज कळलं बघा. तुम्ही असे खडकन बोलले, माही फडकन डोळे उघडले. आता
आता नाही भांडणार नवऱ्या संग,
आता एकदा पण नाही भांडायची नवऱ्या संग.
माझा भरोसाच नाही तुझ्यावर.
मग काय करायचं नाना याला सांगा बरं काय करायचं मग?
तू एक काम कर, तू तुझ्या नवऱ्याचं नाव घे.
बरं घेऊ का मग दुशिंग महाराज घेऊ ना, घेऊ ना इकडं बाबा घेऊ ना. बरं ऐका ऐका, इकडं पंक्तीला बसलेले आहे, घेऊ का?
त्यांचा काही हात येईना मला. बरं तुम्ही ऐका. सासराचा गाव चांगला, गावामध्ये बंगला.
बर.
सासराचा गाव चांगला, गावामध्ये बंगला.
झालं का?
अरे आता सुरू केलंय की म्हणे झाला का?
घे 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 घे.
सासराचा गाव चांगला, गावामध्ये बंगला. बंगल्याला खिडकी, खिडकी द्रोण. बरं का ताई, बंगल्याला खिडकी, खिडकी द्रोण. द्रोणात तूप, तुपासारखं रूप. बरं का नाना, द्रोणात तूप, तुपासारखं रूप. रूपासारखं जोडा आणि चंद्रभागेला येडा. चंद्रभागेची पाच नाव. किती नाव? किती? मोठ्यानं म्हणा ना दर्शी. हा, नावेत बसावन याला म्हणून सांगते. एक झाला का ऑपरेशन करावं.
तुकाराम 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम तुकाराम पुंडलिक
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु गंगागिरी महाराज की जय.
हॅलो.
सद्गुरु
सद्गुरु नारायण गिरी महाराज की जय. सब संतन की जय.
सब धन्यवाद.
धन्यवाद विद्यार्थी मंडळी. अतिशय.